नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज पालक पनीर ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. पालक पनीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक जुडी पालक, पाव किलो पनीर, अर्धा इंच आले बारीक केलेले, चार पाच लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, दोन हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. लाल मिरची पावडर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा ग्लास गरम पाणी, एक चमचा साजूक तूप. अर्धा ग्लास पाण्यामधून अर्ध पाणी पालक शिजवण्यासाठी घेतलं. पालक शिजवून घेऊ. पाच मिनिटात पालक शिजून तयार होईल. पाच मिनिट झाले, पालक शिजून तयार झाला. पातेल्यावर झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा. पालक काढून गार झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचा. पालक गार झाला, मिक्सरला बारीक करून घेऊ. पालक शिजल्यानंतर शिल्लक असलेलं पाणी भाजीला वापरून घ्यायचं. एक पळी तेल टाकलं, हिरवी मिरची टाकली, आलं, लसूण, जिरं टाकलं, हिंग टाकला, धने जिरे पावडर, पनीर टाकलं. पनीर परतून घ्यायचं. दोन मिनिटापर्यंत पनीर परतून घेतलं. गॅस मध्यम आहे. हळद टाकली. शिल्लक असलेलं पालकमधलं पाणी टाकून घेतलं.
बारीक केलेला पालक पनीरमध्ये टाकून घेतला. आवश्यकता असेल तरच गरम पाणी टाकायचं. दोन मिनिट भाजी उकळू द्यायची. दोन मिनिट झालेत, भाजी उकळून तयार झाली. एक चमचा साजूक तूप टाकलं. गॅस बंद करायचा. पालक पनीरची भाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.